नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी आदित्य राजापूरकर तुमचं सहर्ष माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आजचा ब्लॉग व्हिडिओ असा होणार आहे की आपण आज अ, पार्ला आणि सांताक्रूजमधले सर्वात मोठ्या मोठ्या गणपतीच्या मूर्त्या पाहणार आहोत. तर चला आपण आता पाहूया. आपल्यासोबत कोण असणार माहिती आहे काय? बंटी आहे आपल्यासोबत आज. बंटी हा आता आपल्या. मित्रांनो, आपण सांताक्रूजला पोहोचलोय. आता आपण आगरीपाड्याजवळ आलोय. मित्रांनो, टाइम बघा काय झालंय आणि पोरं अजून क्रिकेट खेळत आहेत. तर मित्रांनो, पहिले आपण मूर्तीचं दर्शन घेतलंय, आता आपण पुढे जातोय. तर आपण ब्लॉग तुम्ही कंटिन्यू. तर आता आपण आलोय आनंदनगरला, सांताक्रूज इकडे. आता इकडचे गणपती दर्शन घेऊया, चला पाहूया. तर आपण चौथ्या गणपतीच्या इथे पोहोचलोय. तर आपण आता चौथ्या गणपतीचं दर्शन घेऊन आलोय. आता आपण पुढच्या गणपतीचं दर्शन घेऊया. आता पाचवा गणपती बघूया कुठ कुठला आहे तो. आता आपण वाकोल्याला जाऊ. तर मित्रांनो, आता आपण सहाव्या गणपतीजवळ पोहोचलोय, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आतापर्यंत आपण सहा गणपती बघितले, आता आपण सातवा गणपती बघायला जातोय.
सातवा कितवा बोलला तू?
सातवा आहे ना. तर आता आपण कितवा, आठवा गणपती आहे, बघूया आपण, ब्लॉग कंटिन्यू करा.
आठवा.
मित्रांनो, आम्ही आता सांताक्रूझ सिग्नल जवळ आहे. तर आम्हाला आयफोन भेटलाय. काय iPhone thirteen, iPhone fifteen plus आहे. त्याचा कॉल आलेला कुठल्या तरी दादाचा. आता तो थोड्या वेळ येतो येतोय इकडे, बघूया आता. बघू शकता फोन. आता तो दादा येतोय इकडे, बघूया आपण किती वेळात येतोय तो. हॅलो, अरे पंडित जवाहरलाल नेहरू आहे ना तिकडे, याला सिग्नलच्या एकदम कॉर्नरला वाईन शॉप कुठे आहे? सिग्नलच्या वस्तू कुठे आहे पण?
बोल.
त्याचा परत एकदा कॉल आलेला आणि त्यांना आपल्याला स्वागत हॉटेल जवळ बोलवलंय. तर आता जाऊया, त्याला फोन देऊया त्याचा. ठीक आहे,
हम्म.
आपण स्वागत हॉटेलच्या इकडे पोहोचलोय, समोरच हॉटेल आहे. आता येतोय बोलला, बघूया किती वेळात येतो तो आता.
तुला भेटला कुठे भेटला कुठे तुला?
मित्रांनो, आपण त्याचा फोन दिलाय परत.
हा, thank you.
तो फोन तिकडे आहे ना, तो वाईन शॉप आहे ना त्याच्या
हा हा
हा, मी घेतलाय तो.
बाजूला आम्ही तिकडे बसलेलो होतो.
काय व्हिडिओ बना रहा है उसको बता दो.
नाही नाही, अच्छा.
आम्ही आम्ही घेतो.
युट्यूबचं अकाउंट आहे आपलं,
आणि दादा, मी मनापासून धन्यवाद बोलतो
काय काय अकाउंट काय अकाउंटचं नाव काय?
आदित्य राजापूरकर.
यांना.
ठीक आहे, सबस्क्राईब करतो आणि लाईक करतो आणि पुढच्या आपल्या मित्राला पण शेअर करतो.
राजापूरकर. हा माझा फोन आहे, हा मला भेटला आहे आणि हा माझा भाऊ आहे. ह्याला पहिला माहिती पडला की माझा फोन हे पडलाय, हरवलेला आहे
हरवलेला आहे.
तो तिकडे बाकडा आहे ना, त्याच्या बाजूला पडला होता.
कुठेतरी. हा.
मी बोललो कॉल आलाय, बाजूला कोणीच नव्हतं, तर आम्ही फोन उचलला.
परत करा.
राहायला कुठे तुम्ही लोक?
आपण तर आम्ही त्यांचा फोन दिला, ती लोक गेली आहे परत तिथला.
एक सेकंड.
आम्ही काय बोललो, आम्ही तिकडे बसलो होतो बाकड्यावर, बाजूला आम्हाला फोन वाजला, तर त्या आम्हाला माहीत नव्हता आणि फोन त्यांचा निघाला तो. तर भेटू आपण आता परत आपला. आता आपण आलोय आतमध्ये.
मस्त किया डेकोरेशन.
आता आम्ही पार्ल्याला आहे. तर आता आम्ही आम्ही जातोय मुंबईचा पेशवा बघायला. श्रींची कागदी मूर्ती आहे ती, तुरटीपासून बनवलेली मूर्ती आहे. बघूया आता आपण.
पाण्यामध्ये मासे आहेत हे बघा, शार्क आहेत शार्क.
किधर है? हर बार रखते हैं इधर.
विलेपार्लेचा चिंतामणी आहे. तर मित्रांनो, आता जो तुम्हाला गणपती दाखवला तो विलेपार्लेचा चिंतामणी होता आणि आता जो आपण गणपती बघायला जातोय तो विलेपार्लेचा गणराज आहे आणि तो सोळा गणपती असणार आहे आपला. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपण पोचलोय गणराजच्या इकडे. एक नंबर देखावा आहे, बघून घ्या.
ये औरत किधर गया रे? औरत कहाँ है? किधर गए?
इकडे पाण्याचा धबधबा सोडलाय.
नहीं,
चला आतमध्ये जाऊया.
अरे स्टैंडिंग किधर गया रे?
नीचे गिरा देख ना उधर साइड में,
किधर? किधर साइड में? स्टैंडी रे.
इधर वाला.
हाँ.
एक मिनट तेरे को शेप नहीं
तर हा आता आपला लास्टून तिसरा गणपती असणार आहे, विलेपार्लेचा सम्राट. दाखवतो तुम्हाला.
के लिए.
या गणपतीला शाळेचं डेकोरेशन दाखवलंय. हे बघा, श्री सम्राट विद्या मंदिर विलेपार्ले प्राथमिक शाळा.
उसका दूसरा है, उसका पत्ता है.
हाँ, कब वैसे ही है.
हाँ.
अभी का चेंज वगैरह करना.
हाँ हाँ रुक, हटाओ क्या तेरी ने मैं सब हटाता हूँ ले.
इधर है, इधर आ रहा है.
कौन है रे?
क्या कोई नहीं है, बाइक का चाबी लेके आ. आते. अरे आतू नहीं, आतू घर पे गया सोने को.
बस बस, इतना भी इतना भी मत रे.
तर आता आपण एकोणीसवा गणपती बघायला आलोय, विलेपार्लेचा एकदंत दाखवतो तुम्हाला. लाइटिंग बघ, एक नंबर केली.
मुझे नहीं लगता हम लोग उसकी ज्यादा मदद कर सकते. मुझे ये जानना बहुत जरूरी है कि खुद का इलाज खुद ही को करना.
मित्रांनो, सकाळचे पाच वाजले आहेत, तर चिमण्यांचा आवाज येतो पाठवून, तुम्ही ऐकू शकता आवाज. आता लास्ट गणपती आपल्या एरियाच्या बाजूलाच आहे, लगेच होईल. मित्रांनो, तर आता आपण आपल्या इथे पोचलोय. आता तुम्हाला शेवटच्या गणपतीची मूर्ती दाखवतो, पाहू शकता तुम्ही आपण. मित्रांनो, आता आपण आपल्या इथे पोचलोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.